तर नमस्कार मित्रांनो, मी रोहित तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडते यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Digital Corner या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची अजून एक महत्त्वपूर्ण माहिती अपडेट, अजून एक महत्त्वपूर्ण योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आज आपण यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जी व्ही जी एन टी कास्टमधील व्यक्ती आहेत, व्ही जी एन टी कास्टमधील जे समाज आहे, अशा समाजांना मित्रांनो महाराष्ट्र सरकार जवळपास एक लाख पंचावन्न हजार रुपयापर्यंत घरकुले देत आहे. तस-, तसेच मित्रांनो, घर बांधण्यासाठी जमीन पण देत आहे. तर याचबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा, या योजनेसाठी आवश्यक पात्रता कशा प्रकारे असली पाहिजे, या योजनेची उद्दिष्टे, वैशिष्ट्ये, तसेच या योजनेच्या अटी आणि शर्ती कशा प्रकारे असणार आहे, अर्ज कोठे करायचा, अशा प्रकारची टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता यशवंतराव चव्हाण घरकुल योजना. तर या योजनेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे व्यक्ती व्ही जी एन टी कास्टमध्ये आहे तसेच धनगर समाज आहे, अशा व्यक्तींना या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून जवळपास एक लाख पंचावन्न हजार रुपयापर्यंत घरकुले मिळत आहे. तसेच मित्रांनो, घर बांधण्यासाठी जमीन पण इथे मिळत आहे. तर याचबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता यशवंतराव चव्हाण घरकुल योजना या योजनेअंतर्गत वंचित जाती, भटक्या जमातीतील कुटुंबांचे जीवनमान उंचवण्यासाठी महाराष्ट्र राज्यात यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना सुरू करण्यात आली आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत वाढवणे आणि त्यांना ग्रामीण भागात स्थिरता देणे हा आहे. प्रत्येक जिल्ह्यात तीन वसाहती असून प्रत्येक वसाहतीमध्ये वीस लाभार्थी आहेत. प्रत्येक वसाहतीमध्ये पाणी पुरवठा, वीज पुरवठा, मलनिसारण, सेफ्टी टँक, अंतर्गत रस्ते इत्यादी सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. या कामांसाठी निधी संचालकांनी पी एल ए खात्यातून जमा करून संबंधित बांधकाम यंत्रणेला वितरित केला जाईल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी समाज कल्याण विभागाचे उपायुक्त हे नियंत्रण अधिकारी असणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो जवळपास योजना असणार आहे. आता मित्रांनो, या योजनेअंतर्गत नेमकं मुख्य उद्दिष्ट काय या योजनेचे, या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय असतील याबद्दल सर्वात अगोदर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता या योजनेअंतर्गत राज्यातील निराधार जाती, भटक्या जमातीचे जीवनमान उंचवण्यासाठी तसेच त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत वाढवण्यासाठी आणि त्यांना ग्रामीण भागात स्थिरता मिळवून देण्यासाठी त्यांना प्रत्येकी पाच गुंठे जमीन देऊन त्यामधील दोनशे एकोणसाठ स्क्वेअर फूट आहे त्यावर घर बांधून बाकी जी उर्वरित जमीन असेल त्यावर स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. खूपच छान आणि लोकांसाठी खूपच अशी आवश्यक ही योजना मित्रांनो असणार आहे. या योजनेअंतर्गत मित्रांनो जे निराधार जाती, भटक्या जमाती, ये व्ही जी एन टी या कास्टमधील व्यक्ती असतील, समाज असतील, अशा समाजातील व्यक्तींना यामध्ये या योजनेअंतर्गत पाच गुंठे जमिनी दिली जाते. त्यामध्ये मी दोनशे एकोणसत्तर चौरस फूट या जागेमध्ये त्यांना घर बांधून दिले घर बांधून दिले जाते आणि जी उर्वरित जमीन असेल त्या जमिनीवर त्यांना त्यांचा त्यांच्या स्वयंरोजगारासाठी बाकीची जमिनी उर्वरित असते. तर अशा प्रकारे मित्रांनो ही योजना असणार आहे. राज्यातील ग्रामीण भागातील वंचित जाती आणि भटक्या जमाती जास्त लोकसंख्या असलेल्या तेहतीस जिल्ह्यातील प्रत्येकी तीन गावांची निवड या योजनेअंतर्गत केली जाते. त्या गावातील एकूण वीस कुटुंबांना या योजनेचा लाभ हा दिला जातो. अशा प्रकारे मित्रांनो या योजनेची उद्दिष्टे इथे दिलेली आहे. आता मित्रांनो या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर यासाठी आवश्यक पात्रता कशा प्रकारे असली पाहिजे, म्हणजे नेमकं या योजनेसाठी अर्ज कोण कोण करू शकतो त्याबद्दल आता महत्त्वपूर्ण माहिती पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता लाभार्थी कुटुंबे वंचित जाती, भटक्या जमाती आणि आदिवासी वर्गातील तसेच भटक्या विमुक्तांचे असावेत. म्हणजेच जे व्यक्ती व्ही जी एन टी या कास्टमधील असतील या कास्टमधील प्रत्येक व्यक्ती या योजनेसाठी मित्रांनो अर्ज करू शकतो. नंतर मित्रांनो लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखाच्या आत असले पाहिजे. तसेच यामध्ये लाभार्थीचे स्वतःचे घर इथे नसले पाहिजे. जर तुमचं स्वतःचं घर नसेल तर तुम्ही या योजनेसाठी नक्की अर्ज करू शकता. झोपडी कच्च्या घरात पानात राहणारी असावी. यामध्ये झोपडी किंवा कच्च्या घरात राहणारी व्यक्ती असेल तर अशी व्यक्ती या योजनेसाठी नक्की अर्ज करू शकते. कुटुंब भूमिहीन असावे. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच राज्यात कुठेही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. तसेच मित्रांनो या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल, पात्र ठरायचं असेल तर तुम्हाला मित्रांनो या अगोदर कोणत्याही योजनेसाठी, घरकुल योजनेसाठी तुम्ही अर्ज केलेला नसला पाहिजे. तसे मित्रांनो पाहायला गेलं तर महाराष्ट्र सरकारमध्ये भरपूर अशा घरकुल योजना सध्या सुरू आहेत. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, नंतर रमाई आवास योजना, अशा भरपूर योजना. या योजनेचा जर तुम्ही लाभ घेतलेला नसेल तर तुम्ही या योजनेसाठी मित्रांनो नक्की पात्र असणार आहात. नंतर मित्रांनो या योजनेचा लाभ कुटुंबातील एका व्यक्तीलाच मिळणार आहे. तसेच लाभार्थ्यांनी वर्षातून किमान सहा महिने एकाच ठिकाणी वास्तव्य करावे लागणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो इथे पात्रता दिलेली आहे. तुम्ही जर या पात्रतेमध्ये बसत असाल तर मित्रांनो तुम्ही या योजनेसाठी नक्की अर्ज करू शकता. आता मित्रांनो नंतरचा टॉपिक म्हणजे या योजनेमध्ये या व्यक्तींना त्या व्यक्तींना कशा प्रकारे लाभ मिळतो, कशा प्रकारे बेनिफिट्स मिळतात त्याबद्दल आता महत्त्वपूर्ण माहिती पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत या योजनेअंतर्गत योजनेचा लाभ अशा प्रकारे मिळतो. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या विमुक्त जाती आणि भटक्या जमातींच्या कुटुंबास प्रत्येकी पाच गुंठे जमीन देऊन त्यांना दोनशे एकोणसत्तर चौरस फूटची जी जमीन असेल त्यामध्ये घर बांधून दिले जाते व उर्वरित जागेवर लाभार्थी कुटुंबास शासकीय योजनेद्वारे स्वयंरोजगारासाठी संधी उपलब्ध करून दिली जाते. अशा प्रकारे मित्रांनो यामध्ये खूपच मोठा असा या योजनेअंतर्गत कुटुंबांचा जे काही विमुक्त जाती असतील, भटक्या जमाती असतील त्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. भूखंड कोणालाही हस्तांतरित करता येणार नाही किंवा विकता येत नाही किंवा भाडेतत्वावर सुद्धा देता येत नाही. जे काही मित्रांनो या योजनेअंतर्गत व्यक्तीला लाभ मिळणार आहे त्या योजनेअंतर्गत मित्रांनो ती जमीन कोणत्याही व्यक्तीला विकता येत नाही किंवा भाडेतत्वावर देत नाही. कशा कशा प्रकारे त्या जमिनीचा दुरुपयोग या योजनेअंतर्गत केला जाणार नाही. फक्त मित्रांनो तुम्हाला जर या योजनेचा लाभ भेटला तर तुम्ही फक्त तिथे राहू शकता, तसेच तुम्ही त्या जमिनीवर पीक घेऊ शकता किंवा स्वयंरोजगारासाठी अजून काही व्यवसाय त्या जमिनीवर करू शकता. तसेच मित्रांनो प्रतिवर्षी चौतीस जिल्ह्यातील मुंबई व बृहन्मुंबई वगळून प्रत्येकी तीन गावे निवडून त्या गावातील कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येतो. मित्रांनो या योजनेअंतर्गत यामध्ये मित्रांनो प्रत्येक वर्षी चौतीस जिल्ह्यातील प्रत्येकी तीन गावे या योजनेअंतर्गत निवडी जा-, निवडली जातात आणि त्यामध्ये मित्रांनो एका एका गावामध्ये वीस वीस कुटुंबे या योजनेअंतर्गत निवडली जातात. फक्त यामध्ये मित्रांनो मुंबई आणि बृहन्मुंबई जे असेल हे शहरे आहेत ही या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. ही दोन शहरे सोडून बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना अप्लाय आहे. नंतर झोपडीत राहणारे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, ज्यांच्या घरात कमवा कमवणारा व्यक्ती नाही अशा विधवा, अपंग, महिला आणि पूरग्रस्त कुटुंबे या योजनेसाठी पात्र असणार आहे. अशा व्यक्तींना या योजनेअंतर्गत प्राधान्याने निवड करून लाभ देण्यात येतो. अशा प्रकारे मित्रांनो या योजनेचा लाभ प्रत्येक व्यक्तीला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. आता नंतरचा टॉपिक म्हणजे मित्रांनो या योजनेसाठी आता आवश्यक कागदपत्रे काय लागतील. आता तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सक्षम अधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र. आता मित्रांनो तुम्ही जर व्ही जे एन टी कास्टमध्ये असाल तर तुम्हाला इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. नंतर कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा आत असेल तर त्याबद्दल सक्षम अधिकाऱ्याने केले उत्पन्न प्रमाणपत्र हे तुम्हाला इथे लागणार आहे. हे उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला तहसीलचं उत्पन्न प्रमाणपत्र इथे तुम्हाला लागणार आहे. नंतर भूमिहीन असल्याचे सक्षम अधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र. नंतर महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असाल तर महाराष्ट्र राज्यातील रहिवासी प्रमाणपत्र आणि नंतर स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र शंभर रुपये. यामध्ये मित्रांनो कुटुंबातील कोणत्याही सदस्याने महाराष्ट्र राज्यात इतर कोणत्याही ठिकाणी घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नाही त्याबद्दल मित्रांनो शंभर रुपयाचा बॉन्ड तुम्हाला इथे लागणार आहे. याबद्दलचं प्रतिज्ञापत्र तुम्हाला इथे लागणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो फक्त पाच डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागत आहे. जर मित्रांनो तुम्ही जर या कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्ही या योजनेसाठी नक्की अर्ज करू शकता.
आता नंतरचा टॉपिक म्हणजे मित्रांनो सर्व काही झालं, आता या योजनेसाठी नेमकं अर्ज कशा प्रकारे करायचा आणि अर्ज कुठे करायचा आता त्याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती पाहूया. आता मित्रांनो तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर या योजनेअंतर्गत लाभास पात्र असलेल्या अर्जदारांनी आपल्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाशी भेट द्यावी. आता मित्रांनो तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जो काही समाज कल्याण कार्यालय असेल त्या कार्यालयात जाऊन सहाय्यक अधिकाऱ्याला तुम्हाला भेट द्यावी लागेल आणि तिथे जाऊन जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असेल तो ॲप्लिकेशन फॉर्म घेऊन त्यामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती भरून जे काही डॉक्युमेंट दिलेले आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट अटॅच करून तुम्हाला तो संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म समाज कल्याण कार्यालयामध्ये सबमिट करावा लागेल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करू शकता. तसेच मित्रांनो आवश्यक कागदपत्रांची आणि या योजनेत संबंधित अधिक माहितीची चौकशी करावी आणि समाज कल्याण कार्यालयामध्ये सदर अर्ज सबमिट करावा. अशा प्रकारे मित्रांनो या योजनेअंतर्गत तुम्ही अगदी ऑफलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे ही संपूर्ण योजना असणार आहे. आता मित्रांनो या योजनेअंतर्गत अजून थोडीफार महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर इथे तुम्ही पाहू शकता याबद्दलची सविस्तर माहिती इथे दिलेली आहे, योजना व सविस्तर माहिती. तर मित्रांनो या योजनेचं नाव आहे विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. तर या योजनेचा प्रकार राज्यस्तरीय योजना असणार आहे, कारण की ही योजना फक्त महाराष्ट्र राज्यामध्येच अस्तित्वात आहे, दुसऱ्या राज्यामध्ये ही योजना सध्या नाही आहे. या योजनेचा उद्देश तुम्ही पाहू शकता, राज्यातील विमुक्त जाती व भटक्या जमाती या प्रवर्गातील कुटुंबांचे राहणीमान उंचावणे हा या योजनेचा उद्देश असणार आहे. तसेच राज्यातील विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील कुटुंबांचे उत्पन्नाचे स्रोत वाढवून त्यांना स्थिरता प्राप्त व्हावी यासाठी सहाय्य करणे अशा प्रकारे खूप मोठं योगदान या योजनेचं मित्रांनो इथे असणार आहे. आता मित्रांनो या योजनेसाठी कोणता प्रवर्ग अर्ज करू शकतो तर यामध्ये तुम्ही पाहू शकता विमुक्त जाती व भटक्या जमाती असेच समाज असाच व्यक्ती या योजनेसाठी मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकतो. आता नंतर मित्रांनो पाच नंबरचा पॉईंट म्हणजे या योजनेसाठी आवश्यक अटी आणि शर्ती काय असल्या पाहिजे त्याबद्दल आता महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे यामध्ये मित्रांनो लाभार्थी कुटुंब हे विमुक्त जाती व भटक्या जमातीचा मूळ प्रवर्गातील तसेच गावोगावी भटकंती करून उपजीविका करणारा असावा. नंतर लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखाच्या आत असले पाहिजे. यामध्ये लाभार्थ्याचे स्वतःचे घर नसले पाहिजे. नंतर लाभार्थी कुटुंब हे झोपडी किंवा कच्च्या घरात राहणारा असावा. लाभार्थी कुटुंब हे भूमिहीन असावेत. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासीच असला पाहिजे. लाभार्थी कुटुंबाने राज्यात कोठेही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सदरहून या योजनेचा लाभ पात्र कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला दिला जातो आणि लाभार्थी वर्षभरात किमान सहा महिने एका ठिकाणी वास्तवात असावा. अशा प्रकारे मित्रांनो या योजनेसाठी आवश्यक अटी आणि शर्ती इथे दिलेल्या आहे. आता मित्रांनो दिल्या जाणाऱ्या ज्या लाभाचे स्वरूप आहे ते कशा प्रकारे असणार आहे त्याबद्दल आता महत्त्वपूर्ण माहिती पाहूया. म्हणजेच मित्रांनो या योजनेअंतर्गत व्यक्तीला कशा प्रकारे लाभ दिला जातो त्याबद्दल आता महत्त्वपूर्ण माहिती सांगतो. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो ग्रामीण भागातील निवड झालेल्या विजा कुटुंबास प्रत्येकी पाच गुंठे जमीन ही देऊन त्यांना दोन दोनशे एकोणसत्तर स्क्वेअर फूटवर घर बांधून दिले जाते आणि उर्वरित जागेवर लाभार्थी कुटुंबास विविध शासकीय योजनांद्वारे स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाते. प्रतिवर्ष चौथी जिल्ह्यातील फक्त मुंबई आणि बृहन्मुंबई सोडून प्रत्येकी तीन गावे निवडली जातात. त्या गावातील वीस कुटुंबांना या योजनेचा लाभ हा दिला जातो. पालात राहणारे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, घरात कोणतेही कमवत नाही अशा विधवा, परित्यक्ता किंवा अपंग महिला व पूरग्रस्त अशा व्यक्तींना सुद्धा, अशा कुटुंबांना सुद्धा इथे लाभ घेता येतो. घर व भूखंड हे संयुक्तपणे पती पत्नीच्या नावे केले जाते. मात्र विधवा व परित्यक्त स्त्रियांच्या बाबतीत भूखंड व घर त्यांच्या नावेच केले जाते. तर अशा प्रकारे मित्रांनो या योजनेअंतर्गत लाभ हा मिळत जातो. भूखंड व घर कोणालाही हस्तांतरण करता येत नाही व विकता येत नाही. तसेच सदरहून भूखंड अथवा घर भाडे तत्वावर सुद्धा देता येत नाही व भाडे पोट भाडे करू सुद्धा ठेवता येत नाही. अशा प्रकारे मित्रांनो या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ हा दिला जातो. आता नेमकं या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा, अर्ज पद्धत कशा प्रकारे असली पाहिजे त्याबद्दल पण इथे माहिती दिलेली आहे. संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे तुम्हाला हा संपूर्ण अर्ज ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. योजनेची वर्गवारी ही सामाजिक असणार आहे आणि तुम्हाला जर याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर संबंधित कार्यालयामध्ये, जिल्हा कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती ऑफलाईन पद्धतीने विचारायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. खूपच छान अशी मित्रांनो ही योजना असणार आहे. जे खूपच गरीब आणि विमुक्त जाती तसेच भटक्या जमातीतील व्यक्ती असतील अशा व्यक्तींनी या योजनेसाठी नक्की अर्ज करावा. तसेच मित्रांनो या योजनेसाठी जे आवश्यक व्यक्ती असतील अशा व्यक्तींना या योजनेअंतर्गत नक्कीच माहिती कळवा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल आणि ते या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर मित्रांनो पाहायला गेलं तर खूपच छान अशी ही योजना असणार आहे. मित्रांनो तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.